पारनेर तालुक्यातील श्री भैरवनाथ विद्यालय पळवे खुर्दच्या विद्यार्थ्यांच्या चिमुकल्या हातांनी शाडू मातीपासून पर्यावरणपूरक गणपती बनवले. मुख्याध्यापिका वैशाली शेळके व कला शिक्षक कानिफनाथ गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील विद्यार्थी शाडू मातीपासून गणपती बनवतात. पर्यावरणपूरक गणपती बनवण्याचे हे दहावे वर्ष असल्याचे मुख्याध्यापिका शेळके यांनी सांगितले. विद्यार्थ्यांनी विविध कौशल्य आत्मसात केली पाहिजेत. व्यावसायिक शिक्षण गरजेचे असल्याने विविध कौशल्य आत्मसात केली तर जीवनाची जडणघडण चांगली होते, असे प्रतिपादन कार्याध्यक्ष सुहासराव शेळके यांनी विद्यार्थ्यांचे कौतुक करताना केले. असे विविध उपक्रम घेतल्याने विद्यार्थ्यांच्या सुप्त गुणांना वाव मिळतो. विद्यालयात असे उपक्रम राबविल्यामुळे विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षण घेण्यास मदत होते, असेही शेळके यांनी विद्यार्थ्यांशी बोलताना मत व्यक्त केले. शाडू माती ही पर्यावरणपूरक असते. पाण्याचे कोणतेही प्रदूषण यामुळे होत नाही. जलचरांना इजा पोचत नाही. त्यामुळे शाडू मातीचे गणपती बनवणे ही काळाची गरज आहे. मुलांना मऊ माती हाताळताना विशेष आनंद मिळतो. त्यातून दरवर्षी ते या उपक्रमात उत्साहाने सहभागी होतात. मुलांच्या कलात्मक भावभावनांचा विकास अशा नवनिर्मिती उपक्रमातून होत असतो, असे मत कला शिक्षक कानिफनाथ गायकवाड यांनी व्यक्त केले. आम्ही विद्यार्थ्यांनी कार्यशाळेत बनवलेला गणपती रंगकाम करून घरी बसवणार असल्याचे विद्यार्थिनी प्रतिनिधी आनंदी तरटे, इयत्ता दहावी, हिने कार्यशाळेत पत्रकारांशी बोलताना सांगितले.
नमस्कार, श्री विद्यार्थी विद्यार्थिनी.
आम्ही श्री भैरवनाथ विद्यालयातील
माझे नाव स्पर्धा.
माझे नाव आनंदी.
आम्ही दरवर्षीप्रमाणे शाडू मातीचे गणपती बनवण्याचा बनवण्याची कार्यशाळा घेत आहोत. यावर्षी देखील आम्ही ती कार्यशाळा घेतलेली आहे.
आमच्या शाळेतील कला शिक्षक गायकवाड सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गणपती बनवलेले आहेत.
हे गणपती सुकल्यानंतर आम्ही त्यांना कलर करतो व ते घरी बसवतो आणि यामुळे कोणतेही प्रदूषण प्रदूषण होत नाही. हे हा संदेश सग- सगळ्यांनी शाडू मातीपासून गणपती बनवावे आणि तेच घरी बसवा बसवावे.
गणपती
बाप्पा.
मंगलमूर्ती.